जगभरातील अर्थव्यवस्था गेल्या काही महिन्यांपासून महागाईनं आणि ट्रम्प यांच्या धोरणामुळे त्रस्त झालेल्या आहेत. महागाई कमी करण्यासाठीच्या सर्व उपाययोजना कामात न आल्यानं त्या त्या देशातील जनता तिथल्या सरकारवरती प्रचंड नाराज आहे. आशियातील बहुसंख्य देशांमध्ये तर अर्थव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत आणि युरोपमध्ये सुद्धा सर्व काही आलबेल आहे असं नाही. आता एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आणि जग विरोधात असताना सुद्धा रशियाच्या चलनाने मात्र चमकदार कामगिरी करून दाखवलेली आहे आणि रशियाचं चलन डॉलरशी तुलना करता सध्या मजबूत स्थितीमध्ये आलेलं आहे. एप्रिल 2025 पर्यंत रशियन रुबल हे जागतिक स्तरावरती सर्वात मजबूत कामगिरी करणारं प्रमुख चलन म्हणून समोर आलेलं आहे आणि या वर्षाच्या सुरुवातीपासूनच अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये त्याचं मूल्य 40% जास्त वाढलेलं आहे. रुबलमध्ये हा जो काही महत्त्वपूर्ण बदल झालेला दिसतोय किंवा ते जे ॲप्रिशिएट झालेलं आपल्याला दिसून येते डॉलरच्या तुलनेमध्ये, त्याच्यामध्ये रशियाची देशांतर्गत धोरणं, आंतरराष्ट्रीय आर्थिक ट्रेंड आणि भूराजकीय घडामोडी या सगळ्यांच्या कॉम्बिनेशनमुळं हे सर्व साध्य झाल्याचं सांगितलं जाते. आता हे साध्य नेमकं कसं झालं ते समजून घेऊया. येणाऱ्या काळामध्ये डॉलर अजून कमजोर होईल का हे बघूयात. या सर्व घडामोडींचा रशियावरती काय परिणाम होऊ शकतो, कुठपर्यंत त्यांची ही रॅली चालेल, हे सर्व आज आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण सध्याचा एक्सचेंज रेट काय आहे ते जाणून घेऊयात. 18 एप्रिल 2025 पर्यंत रुबल प्रति अमेरिकन डॉलर अंदाजे 80.90 वरती होता, जो जून 2024 नंतरचा हायेस्ट रेट आहे आणि या वर्षाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रुबल प्रति डॉलर 102 वरती होता, म्हणजे चांगल्याच पद्धतीने तो ॲप्रिशिएट झालेला आपल्याला दिसून येतोय. आता जर का आपण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येईल की गेल्या काही वर्षांपासून रशिया हा युक्रेन युद्धामध्ये व्यस्त आहे आणि युक्रेनवरती हल्ला करण्याच्या आधीपासूनच रशियाने सर्व नियोजन केलेलं होतं असं सांगतात. हल्ला केल्यानंतर जागतिक निर्बंध लागू होतील आणि त्याचा काय परिणाम होईल याचा अगोदरच रशियाने अभ्यास केलेला होता. युद्ध लांबलं तर काय उपाययोजना करायच्या याची सुद्धा त्याने तयारी केलेली होती आणि रशियानं खूप आधीपासूनच त्यांच्या इथून होणारी निर्यात ही रुबलमध्ये कशी होईल या संदर्भात उपाययोजना सुद्धा राबवली होती आणि त्यांनी व्यापाऱ्यांना त्यांचं जे काही चलन आहे ते डॉलरऐवजी रुबलमध्ये बदलायला सुद्धा सांगितलेलं होतं. आणि मधल्या काळामध्ये जर का आपण बघितलं तर रशिया, चीन, भारत आणि इराण सोबत सुद्धा त्यांचा व्यापार जो आहे तो रुबलमध्ये झालेला होता. जेव्हा जगातील अनेक देशांना वाढत्या इंधन दरामुळे महागाईचा सामना करावा लागला तेव्हा रशियामध्ये या बाबतीत बऱ्याच प्रमाणामध्ये शांतता होती, कारण रशिया हा क्रूड ऑइलच्या बाबतीमध्ये स्वावलंबी आहे आणि याचा परिणाम त्यांना आता दिसून येतोय हे आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसतंय. कोणते फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळं रशियाचं चलन हे डॉलरच्या तुलनेमध्ये मजबूत झालेलं आहे ते बघूयात.
पहिला मुद्दा आहे तो म्हणजे रशियातील उच्च व्याजदराचा. आजच्या दिवशी रशियामधील मध्यवर्ती बँकेने सर्वाधिक व्याजदर हे कायम ठेवलेले आहेत. रशियामधील महागाई नियंत्रित करण्यासाठी आणि त्यांची अर्थव्यवस्था स्टॅबिलाइज करण्यासाठी त्यांनी 21% इतका उच्च व्याजदर ठेवलेला आहे. आता या इतक्या मोठ्या व्याजदरामुळे झालं काय, तर रशियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परदेशी गुंतवणूक व्हायला सुरुवात झाली, ते सुद्धा रुबल डॉमिनेटेड ॲसेट्समध्ये. गुंतवणूकदारांची अपेक्षा काय आहे, तर 21% व्याजदर आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला रिटर्न्स मिळतील आणि त्याच्यामुळे रशियामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होताना दिसून येते. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रशियामध्ये बाहेरून इन्व्हेस्टमेंट आल्यामुळं रुबलची डिमांड वाढलेली आहे आणि डॉलरच्या तुलनेमध्ये त्यांचं ते चलन वधारलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, पैसा स्वस्त की महाग हे ठरतं कशावरती, तर व्याजदर कसा आहे त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी ठरत असतात आणि डिमांड कोणाची जास्त आहे हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. डिमांड ज्याची जास्त असेल तो दुसऱ्या चलनांच्या तुलनेमध्ये वधारतोच वधारतो. दुसरा मुद्दा आहे आता ट्रेड सरप्लसचा. 2025 मध्ये पहिल्या 2 महिन्यांमध्येच रशियाने तब्बल 18.5 बिलियन डॉलरचा ट्रेड सरप्लस केलेला होता. आता हे सगळं झालंय कधी, ज्यावेळेस रशियावरती निर्बंध प्रमुख अर्थव्यवस्थांनी लादलेले आहेत तेव्हा. मागील वर्षाशी जर का तुलना केली तर हा त्यांचा जो ट्रेड सरप्लस आहे हा 15% जास्त आहे. आता या ट्रेड सरप्लसची मजा अशी आहे की त्यांचं इम्पोर्ट जे आहे ते 5% कमी झालेलं आहे आणि याच वेळेस रशियामधील एक्सपोर्टर्सनी फॉरेन करन्सी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये विकायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ही फॉरेन करन्सी विकण्याची जी त्यांची एकूण गती जी आहे ती 25% वाढल्याचं सुद्धा दिसून येते. आता हे तेच एक्सपोर्टर्स आहेत ज्यांनी डॉलरमध्ये पैसा कमवलेला आहे किंवा इतर कोणत्या तरी चलनामध्ये पैसा कमवलेला आहे आणि तो पैसा तातडीने रुबलमध्ये त्यांनी कन्व्हर्ट करून घेतलेला आहे. म्हणजे काय, दोन्ही बाजूने रशियाचा या ठिकाणी फायदा होताना आपल्याला दिसून येतोय. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे अमेरिकन डॉलर हा तुलनेने कमकुवत झालेला आहे. ट्रम्प यांच्या धोरणामुळे अमेरिकन डॉलर हा मजबूत होताना जरी दिसत असला तरी सुद्धा जी जागतिक महत्त्वपूर्ण चलनं आहेत त्यांच्या तुलनेमध्ये डॉलर हा कमकुवतच झालेला आहे. म्हणजे ज्या छोट्या छोट्या अर्थव्यवस्था आहेत त्यांच्याशी तुलना करता तो वाढताना दिसतोय, पण ज्या मजबूत अर्थव्यवस्था आहेत, युरोपमधले काही देश घ्या, रशिया घ्या, चीन, या ठिकाणी जर का आपण बघितलं तर डॉलर हा कमजोर होताना दिसून येतोय. ट्रम्प यांच्या या धोरणांमुळे डॉलरची स्टॅबिलिटी याच्यावरती सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि एकूणच या चलनावरचा विश्वास सुद्धा कमी होत चाललेला आहे, अर्थातच मोठ्या गुंतवणूकदारांचा. चौथा मुद्दा आहे जिओ पॉलिटिकल डेव्हलपमेंटचा. म्हणजे बघा, ट्रम्प सत्तेमध्ये येण्या अगोदर बायडन प्रशासनानं पुतीन प्रशासनासंबंधी कठोर भूमिका घेतलेली होती. युक्रेन मुद्द्यावरती उत्तर कोणालाही सापडत नव्हतं, पण ट्रम्प यांनी सत्तेमध्ये आल्यानंतर पुतीन यांच्याशी जुळवून घ्यायला सुरुवात केली, ज्याच्यामुळे पुतीन यांचं आणि रशियाचं सुद्धा वजन वाढलं. गुंतवणूकदारांचा रशियावरचा, त्यांच्या चलनावरचा विश्वास वाढला आणि डॉलरच्या तुलनेमध्ये त्यांचं चलन अजून मजबूत झालं. आता हे सुरुवातीला दिसताना जरी छान दिसत असलं तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये याचे काही इतर परिणाम सुद्धा होणार आहेत जे रशियासाठी त्रासदायक ठरू शकतात. म्हणजे बघा, रशियाचे चलन हे डॉलरच्या तुलनेमध्ये मजबूत जरी झालेलं असलं आणि त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये रशियामधून होणारी निर्यात ही इतरांशी तुलना करता महाग होईल आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रशियामधील जे प्रोडक्ट्स आहेत, जे निर्यात होतात त्याची डिमांड कमी होईल. याच्या अगदी उलट रशियामध्ये होणारी आयात ही अजूनच स्वस्त होईल, ज्याच्यामुळे रशियामधील स्थानिक उद्योगधंदे जे आहेत त्यांच्या डिमांड जे आहेत त्या कमी होऊ शकतात, कारण की बाहेरून आलेल्या वस्तू ह्या स्वस्त आहेत, मग रशियामधलं घेण्यापेक्षा इम्पोर्टेड जे आहे ते घेण्याला ते प्राधान्य देऊ शकतात. याचा परिणाम असा सुद्धा होऊ शकतो की रशियामधलं डोमेस्टिक मार्केट जे आहे हे अजून मंदीमध्ये जाऊ शकतं. आजच्या दिवशी रशियामध्ये व्याजदर जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होताना दिसते, पण ही गुंतवणूक जी आहे होतीये जिथं मोठ्या प्रमाणामध्ये, तो सुद्धा एका पद्धतीचा ॲसेट बबल आहे असं म्हणू शकतो किंवा सूज आहे असं सुद्धा म्हणू शकतो. याच्यामुळे रशियामधील इकॉनॉमिक व्हॉलेटिलिटी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या दिवशी वाढलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये ती अजून वाढू शकते. जागतिक विश्लेषकांनुसार येणाऱ्या काळामध्ये रशियाचं चलन हे परत एकदा US डॉलरच्या तुलनेमध्ये 100च्या आसपास पोहोचेल. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे रशियाची अर्थव्यवस्था ही क्रूड ऑइलवरती अवलंबून आहे आणि क्रूड ऑइलच्या किमती ह्या वेगानं कमी होत चाललेल्या आहेत. जगभरामध्ये महागाई कंट्रोल करण्यासाठी निर्णय घेतले जात आहेत, त्या संदर्भात उपाययोजना केल्या जात आहेत आणि खुद्द रशियामध्ये येणाऱ्या काळामध्ये मॉनिटरी पॉलिसीमध्ये ॲडजस्टमेंट होऊ शकतात. म्हणजे किती काळ ते 21% व्याजदर ठेवतील, ॲडजस्टमेंट या त्यांना कराव्याच लागतील. आता रशियाची जी काही एकूण अर्थव्यवस्था आहे ती जर का बघितली आणि त्यांचं रुबल हे चलन जे डॉलरच्या तुलनेमध्ये वधारताना आपल्याला दिसतंय हे जर का बघितलं तर याच्यामध्ये काही पोटेन्शियल रिस्क सुद्धा आहेत बघा. म्हणजे बघा, रशियाची अर्थव्यवस्था मगाशी जसं म्हटलं क्रूड ऑइलच्या निर्यातीवरती अवलंबून आहे, याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर का क्रूड ऑइलच्या किमती कोसळल्या किंवा कमी झाल्या तर रशियाला निर्यातीमधून मिळणारा महसूल हा कमी होईल आणि त्याच्यामुळे त्यांच्या चलनावरती त्याचा निश्चितपणे परिणाम होईल. रशियाची मध्यवर्ती बँक आज जरी व्याजदर 21% मेंटेन करून आहे तरी सुद्धा याच लेवलवरती व्याजदर ठेवून ते अजून जास्त धोका पत्करू शकणार नाही, त्यांच्या अर्थव्यवस्थेसाठी ते धोकादायक ठरू शकतं. याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्यामध्ये ॲडजस्टमेंट कराव्याच लागणार आहेत आणि तेव्हा रुबल हा डॉलरच्या तुलनेमध्ये डेप्रिशिएट होऊ शकतो. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की रशियाचा काही भरवसा नाही. युक्रेन आघाडीवरती आजच्या दिवशी थोडीशी शांतता जरी दिसत असली तरी कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं, पुतीन काहीही निर्णय घेऊ शकतात हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि त्याच्यामुळे गुंतवणूकदार सुद्धा फुल कॉन्फिडन्सनं रशियामध्ये गुंतवणूक करायला मागं पुढं पाहू शकतात. आता या संपूर्ण विषयाला चीनचा सुद्धा एक महत्त्वाचा अँगल आहे बघा. म्हणजे बघा, ट्रम्प यांच्या वाचाळपणामुळे जे काही नुकसान व्हायचं आहे ते होतच आहे, पण चीन मात्र ॲक्टिव्हली ग्लोबल रिझर्व्ह करन्सी म्हणून त्यांचं चलन युआन प्रमोट करताना दिसतंय. याच्यातून हे स्पष्टपणे दिसतंय की अमेरिकन डॉलरवरचं अवलंबित्व जे आहे या दोन्ही अर्थव्यवस्थांना, महासत्तांना कमी करायचंय, रशिया आणि चीन या दोघांना सुद्धा. यासोबतच गेल्या काही काळामध्ये जर का आपण बघितलं तर चीनने आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी त्यांचं चलन युआन याचा वापर करायला सुरुवात केलेली आहे.
One belt one road initiative संदर्भातले ज्या ज्या देशांबरोबर त्यांची भागीदारी आहे तिथे सुद्धा ते युवानला प्रमोट करताना दिसून येत आहेत. याच्यामुळे सुद्धा डॉलरवरचा विश्वास कमी होऊन इतर पोटेन्शियल असलेल्या चलनामध्ये गुंतवणूकदार गुंतवणूक करताना दिसून येत आहेत. आता डॉलरच्या तुलनेमध्ये रशियाचं चलन मजबूत होत आहे म्हणजे रशिया येणाऱ्या काळामध्ये सुपर पॉवर होईल हा जर का प्रश्न तुम्हाला पडला असेल तर काही मुद्द्यांचा या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. रशियाची इकॉनॉमी ही बेसिकली क्रूड ऑइलवरती अवलंबून आहे, जास्त प्रमाणातच अवलंबून आहे आणि एक देश म्हणून त्यांना येणाऱ्या काळामध्ये इतर सेक्टर सुद्धा डेव्हलप करावे लागतील. फक्त क्रूड ऑइलवरती विसंबून राहून ते महासत्ता होऊ शकणार नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इनोव्हेशन आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करावी लागेल. गेल्या काही काळापासून ते युद्धामध्ये जास्त गुंग आहेत. इनोव्हेशन आणि इन्फ्रास्ट्रक्चर याच्यासाठी मोठा निधी लागतो, त्याची त्यांना तरतूद करावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेजार शांत ठेवावा लागेल, तेव्हा कुठं जाऊन त्यांच्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक व्हायला सुरुवात होईल आणि रशिया परत एकदा महासत्ता होण्याच्या रेसमध्ये येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.